ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
गोकुळचं राजकारण फोडाफोडी, बदला आणि सुडाची गोष्ट. राज्यातील सर्वात मोठा सहकारी दूध संघ असलेला गोकुळ कोल्हापुरात मोठं राजकीय सत्ता केंद्र मानलं जातं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बंटी पाटील सध्या चक्रव्यूहात अडकले आहेत. त्यांच्यावर केवळ बाहेरील शत्रू नाही, तर आपल्याच माणसांकडून झालेला विश्वासघात मोठा धक्का ठरत आहे. अशा कठीण परिस्थितीत एकमेव साथ देणारा नेता म्हणजे हसन मुश्रीफ, जो सावलीसारखा पाठीशी उभा आहे. या साऱ्या घडामोडी दरम्यान आता गोकुळच्या राजकारणात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही सक्रिय भूमिका दिसून येत आहे. त्यांच्या हस्तक्षेपामुळे सत्ता समीकरण अधिक गुंतागुंतीचं झालं. या साऱ्या राजकीय वातावरण वातावरणात सर्वांच्या नजरा लागल्या आहेत त्या बंटी पाटील यांच्यावर. ते हे चक्रव्यूह कसं भेदणार, कोणती नवीन रणनीती आखणार आणि पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध करणार का? पाहूयात आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.